नमस्कार, शर्मी किचनमध्ये आपलं सर्वांचं शर्मिला पटवारी स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला मीठ भुरक्याची रेसिपी सांगणार आहे, पोह्याच्या मीठ भुरक्याची. तर त्याच्यासाठी साहित्य घेऊया आपण. थोडेसे तीळ, लसण, पोहे, तेल, कढीपत्ता, मीठ आणि 2 पानं फ्लेवर येण्यासाठी पुदिना घेतलेला, मोहरी, हळद, जिरे. तर आपण आता आधी पॅन गॅसला तर तेल टाकू. तेल गरम झालं की मोहरी बघूत आपण गरम झाले का तेल. तेल गरम झाले पाहिले, आता थोडं थोडं मोहरी फुटायला लागली. मीठ भुरका तुम्ही पोळी सोबत खाऊ शकता, तुम्ही ज्वारीच्या भाकरी बरोबर, बाजरीच्या भाकरी बरोबर, कोणत्याही भाकरी बरोबर, पराठ्याबरोबर, तोंडी लावायला मीठ भुरका. चटणी दररोज खाऊन कंटाळा येते, त्याच्यामुळे चटणीच्या ऐवजी हा मीठ भुरका खूपच मस्त असतो. लसणाचा पुदिनाचा त्याच्यामध्ये फ्लेवर आहे ना, त्याच्यामुळे खूप सुंदर लागतो. तर आपण आता मोहरी फुटलेली आहे, तेल गरम झाले, ते मोहरी टाकू. मोहरी फुटायला लागली आहे. मोहरी फुटायला लागली, आता आपण जिरे टाकू त्याच्यामध्ये. जिऱ्यानंतर थोडंसं मोहरी तडतड करणं बंद झालं ना, म्हणजे सगळी मोहरी फुटली असं समजायचं. तडतड करणं झालं ना, मोहरी सगळी फुटली असं. आता आपण त्याच्यामध्ये लसण टाकू. लसण नंतर कढीपत्ता, पोहे टाकू त्याच्यात.
आता आपण गॅस कमी करू. हे तीळ माझे भाजलेले आहेत म्हणून आपण खाली उतरल्यानंतर टाकू. हळद टाकू टाकू कलर यासाठी. आणि आता हे सगळं आपण ह्याच्यात काढून घेऊ, म्हणजे याच्यात तिखट टाकलं तर ते करपणार नाही. आपण एका भांड्यात बाऊलमध्ये काढून घेऊ. पोहे मी जास्त टाकले कारण तिखट कमी लागते, कुणाला तिखट कमी कुणाला जास्त. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. थंड 1-2 मिनिट भाजलेले तीळ, भाजलेले नसले तर मग आपण तुम्ही फोडणी टाकू शकता, पण भाजलेले तीळ तिथे. मग आता थंड झालं ना, आता आपण ह्याच्यात तिखट हे तिखट टाकू आपण, म्हणजे छान दिसेल दिसायला. थोडस 1 चमचा भर. मग आपलं साधं तिखट, तुम्हाला तिखट पाहिजे तसं, जास्त पाहिजे जास्त, कमी तिखट पाहिजे कमी तिखट टाका. आणि मग आता आपलं राहिलं शेवटी मीठ, सगळ्या जेवणाचा सार मीठ आपलं. आणि मग फ्लेवर येण्यासाठी त्याच्यात आपण फ्लेवर येण्यासाठी आपण 2-3च पाने घेतलीत मी पुदिन्याची, छान वास येण्यासाठी. मग आता आपण हे सगळे एकत्र करू. झालं, भाकरी बरोबर खा, पराठ्याबरोबर खा, गावाला पण नेता येतो तुम्हाला डब्यात, आणि राहतो पण हा 2-3 दिवस. राहतो पण. बघा कलर पण किती भारी आलाय त्या पोह्याला. हा, हे झाला आता आपला मीठ भुरका तयार. ज्वारीची भाकरी, कांदा आणि मीठ भुरका नुसते जरी खाल्लं तरी खूप सुंदर लागतं.